Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आताची ब्रेकिंग न्यूज. पातुर घाटात भरधाव ट्रकचा अपघात. अकोला, दि. ऑक्टोबर अठ्ठावीस दुपारी पहाटेचे चार वाजून पंचवीस मिनिटे वाजता पातुर घाट परिसरात भरधाव वेगाने जाणारा सरकीचा ट्रक पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की घाटात काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली.
हो हो, आराम करा. फक्त थोडी उभी राहू द्या.
अकोला प्रतिनिधी नितीन धावट, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी.
Audio Jungle.